नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं बाबा न्यूजवर. chagan Bhujbal यांच्या हिमालयातील संतांच्या उपयुक्ततेबाबतच्या विधानामुळे मोठा सार्वजनिक वाद निर्माण झाला आहे. भुजबळ यांनी आयुर्वेदासारख्या भारतीय परंपरेतील ज्ञान काही निवडक लोकांपुरतेच मर्यादित ठेवल्याबद्दल टीका केली आहे. भाजपचे तुषार भोसले यांनी संतांच्या सामाजिक योगदानावर भर देत भुजबळ यांच्यावर जोरदार टीका केली आहे. भोसले यांनी भुजबळ यांच्या कृती आणि खऱ्या समाजसेवकांच्या कार्यालयातील फरक दाखवून दिला आहे. भुजबळ यांच्या विधानामुळे आध्यात्मिक शिक्षणाच्या आजच्या काळातील उपयुक्ततेवर प्रश्न निर्माण झाला आहे. पारंपरिक मूल्य आणि सध्याच्या राजकीय प्रवृत्तीमधील संघर्ष या चर्चेत स्पष्ट दिसून येतो. भुजबळ यांच्या मते ज्ञान काही निवडक लोकांपुरतेच मर्यादित ठेवले गेले आहे, ज्यामुळे आयुर्वेदासारख्या परंपरागत शहाणपणाचा व्यापक समाजाला लाभ घेता आला नाही. तुषार भोसले यांच्या प्रत्युत्तरातून संतांचे समाजातील महत्त्व अधोरेखित होते. जरी काही संत वैयक्तिक आत्मज्ञानासाठी तपश्चर्या करत असले तरी त्यांची शिकवण समाजाच्या कल्याणासाठी असते. भुजबळ यांच्या विधानामागे राजकीय हेतूही असू शकतो. तर बघूया chagan Bhujbal काय म्हणाले आणि त्यावर तुषार भोसले यांनी काय प्रत्युत्तर दिलं.
काय पण शिकलेली माणसं आमच्या काय कधी कधी काय शिकले की स्वतःपुरतंच सगळं ठेवतात. आपल्या देशामध्ये हा प्रकार खूप झाला, तो आयुर्वेदाच्या बाबतीत झाला, तो अनेक गोष्टींच्या बाबतीत झाला की सगळे विद्या आपल्यापुरती ठेवली, पुढच्यांना शिकवलीच नाही, म्हणून त्याचा ऱ्हास व्हायला लागला. संत महात्मे तिकडे खूप आहेत हिमालयामध्ये. काय करायचं त्यांचं मला तुम्ही सांगा हो, त्यांचा काय उपयोग, मला काय उपयोग ते सांगा.
समाजात राहून कार्य करतात, तर काही साधू संत हिमालयात जाऊन तपश्चर्या साधना करतात, ती सुद्धा समाजाच्या कल्याणासाठी. पण भुजबळांसारखे समाजाच्या जीवावर स्वतःचे घर भरत नाहीत किंवा समाजाचा उपयोग स्वतःच्या मुलाला आणि पुतण्याला आमदार खासदार करण्यासाठी करत नाहीत. अहो भुजबळ, तुमच्या पक्षाने तुम्हालाच हिमालयात पाठवण्याची व्यवस्था केली आहे, त्याच्याकडे नीट बघा.